शरदात रंगतसे उत्सव हा नवरात्रीचा, मनोभावे उपासना, सोबतीला स्वाद गोकुळचा. गोकुळतर्फे सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.
माझा महाराष्ट्र न्यूजच्या वर्धापन दिनास मान्यवरांची उपस्थिती, वर्धापन दिन उत्साहात साजरा. माझा महाराष्ट्र न्यूजच्या दुसऱ्या वर्धापन दिनात जिल्ह्यातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, उद्योग अधिक क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावली. वर्धापन दिन अतिशय उत्साहात संपन्न झाला. माझा महाराष्ट्र न्यूजचे मुख्य संपादक सुरेश पाटील आणि संपादक मोहम्मद यासीन शेख यांनी शुभेच्छा स्वीकारल्या. कोल्हापुरातील दसरा चौक येथील एम्पायर टॉवर येथील महाराष्ट्र पत्रकार संघाच्या कार्यालयात झालेल्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज हे उपस्थित होते. छत्रपती शाहू महाराज यांच्या हस्ते माझा महाराष्ट्र न्यूजच्या दुसऱ्या वर्धापन दिनाचा केक कापण्यात आला. यावेळी शाहू महाराज यांनी माझा महाराष्ट्र न्यूजला शुभेच्छा देऊन चॅनलची सातत्याने प्रगती होवो अशी सदिच्छा व्यक्त केली. गेल्या 2 वर्षात माझा महाराष्ट्र न्यूजने कोल्हापूरसह पश्चिम महाराष्ट्रात बातम्यांच्या जोरावर चांगली लोकप्रियता मिळवली आहे. आवाज सर्वसामान्य जनतेचा या ब्रीदवाक्यप्रमाणे सातत्याने बातम्यांच्या माध्यमातून सत्य मांडण्याचा प्रयत्न केला आहे, असे गौरवोद्गार खासदार शाहू महाराज यांनी वर्धापन दिन प्रसंगी काढले. यावेळी सामाजिक उपक्रम म्हणून रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरामध्ये 50हून अधिक लोकांनी रक्तदान करून या उपक्रमाला चालना दिली. या रक्तदात्यांना संस्थेमार्फत प्रमाणपत्र तसेच हेल्मेट आणि बॅग भेटवस्तू म्हणून देण्यात आली. यावेळी जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित, गोकुळचे संचालक अरुण डोंगळे, बाजार समितीचे चेअरमन प्रकाश देसाई, सचिव जयवंत पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील असुर्लेकर, मराठा महासंघाचे वसंतराव मुळीक, अर्थतज्ज्ञ प्राध्यापक जे.के. पवार, भाजपचे जिल्हा ग्रामीण उपाध्यक्ष रवीश पाटील यांनी प्रत्यक्ष भेट देऊन शुभेच्छा दिल्या. तसेच माध्यमांमधील बी न्यूज, तरुण भारत, SP news, Tara news, KK news, news Marathi 24, live Marathi तसेच इतर माध्यमांच्या प्रतिनिधींनी प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर राजकीय नेत्यांनी तसेच शासकीय अधिकाऱ्यांनी फोनवरून देखील शुभेच्छा दिल्या. शुभेच्छा द्यायला आलेल्या सर्वांचे स्वागत माझा महाराष्ट्र न्यूज टीमच्या वतीने करण्यात आलं.